नमस्कार मित्रो हो, आचारसंहिता लागण्यापूर्वी युरिया व DAP खतांसाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यासाठीचा शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, युरिया व DAP खतांसाठी शासनाने काय नेमका महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, काय नेमका शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात, आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी युरिया व DAP खतांसाठी शासनाने काय नेमका महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि काय नेमका यासाठीचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, 15 मार्च 2024 रोजीच कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि राज्यामध्ये खरीप हंगामात जून, जुलै व ऑगस्ट या कालावधीमध्ये शेतकऱ्यांकडून खताची मागणी, खरेदी व प्रत्यक्ष वापर मोठ्या प्रमाणात होत असतो आणि या कालावधीमध्ये निरनिराळ्या कारणांमुळे म्हणजेच मुळातच आंबटण कमी असणे, पाऊस किंवा अतिवृष्टीमुळे रेल्वे वाहतुकीमध्ये अडथळा येणे, रेल्वे रेक वेळेवर उपलब्ध न होणे, खत उत्पादन कारखाने कार्यान्वित नसणे इत्यादीमुळे खताच्या मागणीप्रमाणे पुरवठा करण्यावर विपरीत परिणाम होतो. खरीप हंगाम जून महिन्यापासून सुरू होत आहे. खरीप हंगामातील पेरणीच्या वेळी व उभ्या पिकांना खताचा दुसरा हप्ता देणे यामुळे युरिया व DAP खताच्या मागणीमध्ये वाढ होत असते आणि शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे खताची उपलब्धता होण्यासाठी खरीप हंगाम 2024 करिता युरिया व DAP खतांचा संरक्षित साठा करून ठेवणे आवश्यक आहे. आणि यासाठी मित्र हो, मंत्रिमंडळ उपसमितीच्या दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये राज्यात खरीप 2024 मध्ये युरिया खताचा 1.5 लाख मेट्रिक टन व DAP खताचा 25 लाख मेट्रिक टन संरक्षित साठा म्हणजेच बफर स्टॉक करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि सदर मान्यतेच्या अनुषंगाने राज्यामध्ये युरिया व DAP खताची पुरेशी उपलब्धता होण्यासाठी संरक्षित साठा करून ठेवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून शासनाने मित्र हो शासन निर्णय निर्गमित करून खरीप हंगाम 2024 मध्ये राज्यातील शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे व वेळेवर युरिया व DAP खतांचा पुरवठा करण्यासाठी युरिया 1.5 लाख मेट्रिक टन व DAP 25 lakh metric ton खताचा संरक्षित साठा म्हणजेच बफर स्टॉक करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनार्थ महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांना 70% साठा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर the Maharashtra State Cooperative Marketing Federation Mumbai यांना 20%, तर the Vidarbha Cooperative Marketing Federation Limited Nagpur यांना 10% अशा पद्धतीने साठा करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मुंबई यांना 1,05,000 मेट्रिक टन युरिया खताचा साठा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर 17,500 मेट्रिक टन DAP खतासाठी साठा करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. तर the Maharashtra State Cooperative Marketing फेडरेशनला 30,000 metric ton urea खताचा साठा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे.
तर 5000 DAP metric ton खताचा साठा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर the Vidarbha cooperative marketing federation limited Nagpur यांना 15,000 मेट्रिक टन युरिया खताचा साठा करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर 2500 मेट्रिक टन DAP खताचा साठा करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे खरीप हंगाम 2024 मध्ये युरिया व DAP खताचा साठा करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. मित्रो, यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मध्ये खतांचा तुटवडा भासणार नाही, वेळेवरती शेतकऱ्यांना खत उपलब्ध होईल. त्यामुळे खताचा साठा असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे शासनाने ही मान्यता देऊन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.